श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याजवळ जे काही आहे ते दुसऱ्याला मुठभर का होईना देता आलं पाहिजे, कारण दिल्याने कमी होत नाही, उलट त्यामध्ये वाढच होत राहते. असं दानाचं महत्त्व शिकवणारी शिवामुठ श्रावणातल्या दर सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणामध्ये दर सोमवारी शिवामुठीचे व्रत कसे करावे, त्याचे काय नियम आहेत, पूजेची पद्धत कशी आहे, उपवास कसा करावा, उद्यापन कसं करावं, या सगळ्या गोष्टींची माहिती देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं लिहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शिवामुठीलाच शिवमुष्टी असंही म्हटलं जातं. शिवामुठीचा अर्थ काय होते ते मी तुम्हाला सांगते. जसं आपण भगवान शिवशंकरांना जलाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, त्याचप्रमाणे हा त्यांना प्रिय असणारा धान्याचा एक प्रकार अभिषेकच आहे. या पूजेसाठी देवी देवतांच्या मूर्ती व पूजेसाठी लागणारी सर्व भांडी कुंडी स्वच्छ करून घ्यायची आहेत. पूजेचे सर्व साहित्य एकत्र जमवत घ्यावे, जेणेकरून तुम्हाला सतत पूजेमध्ये उठावे लागणार नाही. पूजेची सुरुवात नेहमी दिवा लावून करावी. तर श्रावणी सोमवारच हे शिवामुठीचे व्रत असतं. तर विवाहित स्त्रियांनी लग्न झाल्यानंतर संपूर्ण 5 वर्षे हे करायचं असतं आणि 5व्या वर्षी आपल्या त्याचे उद्यापन करायचे असतं. म्हणजेच एखादीचं लग्न झालं आणि लग्नाचे पहिल्याच वर्ष आहे तर तेव्हा हे व्रत सुरू करावं आणि 5 वर्षे करून 5व्या वर्षी त्याचं उद्यापन करावं. पण ज्यांना हे कधीच माहीत नव्हतं किंवा ज्यांनी आजपर्यंत कधी केलं नाही, तर आपलं वय कितीही असो किंवा आपलं लग्न होऊन कितीही वर्ष झालेली असली तरी पण हे व्रत आपण करू शकतो. आणि 5 वर्षात काय, जोपर्यंत तुम्ही श्रावणी सोमवारचे व्रत करता त्याच पद्धतीने तुम्ही प्रत्यक्ष श्रावणामध्ये कितीही वर्ष हे शिवामुठीचे व्रत करू शकता. कारण आपण भले श्रावणी सोमवारचे व्रत करतो, पूजा करतो, त्यामध्ये शिवामुठ वाहणं हे आलंच. त्यामुळे मग 5 वर्षापेक्षा तुम्हाला कायमस्वरूपी हे करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. पण एक नियम म्हणून मी तुम्हाला सांगितले की विवाहित महिला लग्न झाल्यानंतर 5 वर्षे हे व्रत करत असतात. तर या व्रताच्या पूजेमध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा असतो. दिव्याला गंध फुल वाहून नमस्कार करायचा. त्यानंतर व्रताचा संकल्प आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, थोडीशी कोवण करायची म्हणजे गोकर्ण मुद्रा करायची, जेणेकरून आपल्याला पाणी टिकून ठेवता येतो.
त्यामध्ये फूल घ्यायचं आणि ते घेतल्यानंतर आपलं नाव सांगायचं, आपलं हे व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे तो सांगायचा आणि त्यानंतर ते पाणी ताटामध्ये सोडायचं. त्यानंतर तीनदा आपल्या तळ हातावर पाणी घ्यायचं. डाव्या हाताने उजव्या हातावर ओम केशवाय नम, ओम माधवाय नम, ओम गोविंदाय नम म्हणून तुम्ही या तीनदा पाणी ताटामध्ये सोडलं की दोनदा परत पाणी तुमच्या तळ हातावर घ्यायचा आणि तेव्हा म्हणायचं ओम नारायण नम, ओम विष्णवे नम. याला म्हणतात आचमन करणं. आणि ती तळ हातावर दोनदा घेतलेले पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. आता तुम्ही संकल्प करताना जे पाणी ताटामध्ये सोडलेले होते ते तुम्ही एखाद्या झाडाला नंतर घालून देऊ शकता, फक्त तुळशीला घालायचं नाही. यानंतर तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितले की सर्व देवी व त्यांच्या मूर्ती स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये मांडायच्या व त्यांची पूजा करायची आणि सगळ्यात शेवटी आपल्याला फक्त शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता सर्व देवी देवतांची पूजा आपण पहिल्यांदा केली आणि शिवलिंगाची पूजा मागे ठेवली तर अर्थातच काय होतं, आपल्याकडून श्री गणेशांची पूजा अगोदर होऊन जाते. कोणतीही पूजा म्हटली की आपल्याला सर्वप्रथम श्री गणेशांना मान द्यावं लागतं. त्यांची पूजा करून मगच आपण बाकी देवी देवतांची पूजा करू शकतो. आणि तसंही दररोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा शिवलिंगाची पूजा सगळ्यात शेवटी करायची, किंवा मग आपण खाली सर्व देवी देवतांना अगोदर गंध वगैरे लावून घेतला आणि देवघरात मग त्या मांडतोय तर शिवलिंग सगळ्यात शेवटी ठेवावं असा नियम आहे. त्यामुळे मग आपले हे व्रत आहे तर आपण शिवलिंगाची पूजा सर्व देवी देवतांची पूजा झाल्यावर करावी. तर शिवलिंगाला आपण पाण्याने अभिषेक घालू शकतो, त्यानंतर पंचामृत किंवा दुधाने सुद्धा घालू शकता. पण तुम्ही कोणताही अभिषेक जेव्हा करता म्हणजे पाण्याव्यतिरिक्त इतर पदार्थाचे तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्याने अभिषेक घालून मगच करायची आहे. अभिषेक करत असताना पंचामृत स्नानम समर्पयामी, सुद्धा मूर्तम स्नानम समर्पयामी हा मंत्र किंवा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय असा आपल्या मुखामध्ये सदैव असले पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा कटू विचार येत नाही. भगवंताचे जे काही नामस्मरण आहे ते आपल्या मुखामध्ये सदैव असावे. शिवलिंगाचा अभिषेक केला, त्यानंतर पुन्हा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून घेतले, कपड्याने पुसून घेतले, त्यानंतर चंदनाचा गंध लावून घेतला. शिवलिंगाला तुम्ही चंदनाचा, अष्टगंधाचा, बुक्क्याचा किंवा गुलालाचा गंध सुद्धा लावू शकता. तर शिवलिंगावर भस्म वाहताना ते ताजं असावं, म्हणजे आपण जो काही धूप लावतो, अगरबत्ती लावतो तर त्याचा जो काही गरम गरम भस्म असतो ना, तर तो वाहण्याची पद्धत आहे. किंवा मग तुम्ही अगोदरचे तो बनवून ठेवला असेल की इतर वेळा जेव्हा अगरबत्तीचा अंगारा पडतो, धुपाचा अंगारा पडतो किंवा तुम्ही विकत आणलेला भस्म असेल तर तोही वाहू शकता. शिवलिंगाच्या पूजेमध्ये सर्व साहित्य नसले तरी रुद्राक्षाची माळ सर्व कमी भरून काढते. कारण शिवलिंगाच्या पूजेमध्ये आपल्याला धोत्र्याचे फूल, फळ, त्याचबरोबर आपल्याला बेलाचे फळ लागते, बेलाचे पान लागते. पण जी फुले तुम्हाला उपलब्ध होतील त्यात तुम्ही पूजा करू शकता. जेव्हा तुम्हाला पूजेचे सर्व साहित्य उपलब्ध होत नाही तेव्हा तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये श्रद्धेने आणि मनोभावे पूजा केली, व्रत केले तरीसुद्धा तुम्हाला भगवंत नक्कीच प्रसन्न होतील. सजावट करणे न करणे हा सर्वस्वी तुमच्या आवडीचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही एकदम साधी सिंपल पूजा करणार असाल तर तुम्ही तशीही करू शकता. तर तुम्हाला माहीतच आहे, शिवलिंगाला वाहण्यासाठी पांढऱ्या रंगाची फुलं वापरली जातात. श्रावणातल्या दर सोमवारी आपल्याला हे शिवामुठीचे व्रत करायचे असतं. उपवास करताना आपल्याला मीठ न घातलेले पदार्थ खायचे असतात, म्हणजे अळणी पदार्थ खाऊन किंवा मग फलाहार घेऊन आपल्याला हे व्रत करायचे असतं. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा. संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर किंवा प्रदोष काळातही पूजा झाल्यावर तुम्ही हा उपवास सोडू शकता. पूर्ण जेवण होईपर्यंत तुम्हाला कुणाशीही बोलायचं नसतं, म्हणजे मुक्याने जेवून तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. तर हा एकदम साधा सोपा नियम आहे. अजून सांगायचं झालं तर या पूजेच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. जसं की तुम्ही दिवसभर उपवास केला प्रत्येक श्रावणी सोमवारी, तर यंदा श्रावणामध्ये 5 सोमवार आहेत. तुम्ही 5ही सोमवारी दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होण्याची वेळ होते तर सूर्यास्त होण्याच्या पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यावर पाऊण तास ही जी वेळ असते तर ती प्रदोष काळाची वेळ किंवा प्रदोषकालीन समय आपण त्याला म्हणू शकतो. तर त्यावेळेस पूजा करू शकता. पूजा झाल्यावर लगेच नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता किंवा मग तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुमच्या वेळेमध्ये तुम्ही ही पूजा करून घ्या. उपवासाला सुद्धा सुरुवात करा. संध्याकाळी पुन्हा प्रदोष काळामध्ये पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. तर बऱ्याच जणांचं काय होतं, सकाळी सकाळी वेळ मिळत नाही, तर मग त्यांनी दिवसभर फक्त उपवास केला, संध्याकाळी पूजा मांडणी केली प्रदोष काळामध्ये आणि मग पूजा केली, उपवास सोडला, तरी दोन्ही पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. नंतर पूजेमध्ये शिवलिंगावर बेलपत्र नेहमी पालथे करून व्हायचे, म्हणजे 1, 3, 5, 7, 11, 21 किंवा तुम्ही 108 बेलपत्रही तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता. पण इतकी जास्त मिळाली नाही तर तुम्ही साधं एक बेलपत्र अर्पण केलं तरी देखील चालेल आणि मग नमस्कार करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावर एक पांढऱ्या रंगाचा धागा अर्पण करायचा, जो त्यांना अतिशय प्रिय आहे किंवा त्यांचं वस्त्र म्हणून आपण तो अर्पण करायचा असतो. तो एवढी सगळी पूजा झाल्यानंतर वेळ असते शिवलिंगावर शिवमूठ वाहण्याची, म्हणजेच काय, भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीची मूठभर धान्याचा अभिषेक करण्याची. भगवान शिव आणि आपण वाहतो ते त्यांच्या आवडीचे मुठभर धान्य. या दोन्ही गोष्टींच्या संयोगावरून शिवामुठ शब्द तयार झालेला आहे. श्रावणामध्ये जितके सोमवार येतात तर त्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामुठ शिवलिंगावर वाहिली जाते आणि त्यावेळेस शिवामुठीचा मंत्रसुद्धा म्हटला जातो. आपल्या उजव्या तळ हातामध्ये किंवा उजव्या हाताच्या मुठीमध्ये ते आपल्याला धान्य घ्यायचं असतं आणि त्याच्यावर थोडासा पाणी शिंपडून थोडा थोडा किंचित धान्य त्या शिवलिंगावर पडेल असं करत करत सगळं धान्य त्या शिवलिंगावर पडेपर्यंत आपल्याला ती शिवामुठ व्हायची असते. एकदमच सगळं धान्य व्हायचं नाही. यंदा श्रावणामध्ये 5 सोमवार आहे तर पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, श्रावणातल्या चौथ्या सोमवारी जव हे धान्य शिवलिंगावर अर्पण केले जाते, जे आपण पितृकार्यामध्ये सुद्धा पाहतो. त्याचबरोबर पाचवा सोमवार असेल तर मग पाचव्या सोमवारी सातू हे धान्य शिवलिंगावर अर्पण केले जाते. यांना 5 सोमवार आहे तर पाचव्या सोमवारी आपल्याला सातू हे धान्य व्हायचं असतं. बऱ्यापैकी सातू धान्य उपलब्ध होत नाही तर आपण सातूऐवजी गहू या धान्याची शिवामुठ शिवलिंगावर वाहिली तरीसुद्धा चालतं. किंवा मग यापैकी एखादे धान्य तुम्हाला या शिवामुठीच्या व्रतामध्ये उपलब्ध झाले नाही तर मग तुम्ही गहू या धान्य किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेले एखादे धान्य शिवलिंगावर वाहिले तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो प्रयत्न करावा की आपण हेच धान्य शिवामुठ म्हणून शिवलिंगावर वाहिले पाहिजे. आता सातू धान्याचे ठीक आहे, पण बाकी धान्य आपल्याला अगदी सहजपणे मिळू शकतात, कारण त्या धान्याचा सुद्धा काहीतरी अर्थ आहे. तर अर्थ काय, तर तांदूळ म्हणजे चंद्र, तीळ म्हणजे शनी, मूग म्हणजे बुध, जाऊ म्हणजे राहू, सातू म्हणजे केतू ही ग्रहांची प्रतीके आहेत. श्रावणातल्या दर सोमवारी भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीचे धान्य शिवामुठीच्या स्वरूपात अर्पण करताना आपल्याला ते मुक्याने वाहता त्याचा काहीतरी मंत्र म्हणायचा असतो. जसे की आपण सर्वांना ज्ञात असलेला मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्ही जप करूनच हे धान्य तुम्हाला अर्पण करायचे आहे, म्हणजे शिवामुठ तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर कथेप्रमाणे एक खास गोष्ट आपल्याला ही शिवामुठ वाहताना तर ती काय आहे ते मी तुम्हाला सांगते. शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भरतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा. किंवा मग तुम्हाला यापैकी काहीच म्हणायला जमलं नाही तर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांचं नाव घेता घेत तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि अर्थातच भोळे महादेव आहेत, फक्त आपण त्यांच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही. कळत न कळत काही चूक झाली तर माफी मागायची आणि आपल्या इच्छा आपण त्यांना सांगितल्या तर ते नक्कीच पूर्ण करतात. फक्त आपली जी काही श्रद्धा आहे ती मनापासून हवी. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची सूडभाव किंवा कोणत्याही प्रकारची कुवत्ती ज्याला आपण म्हणतो तर ती असता कामा नये. तर अशा प्रकारे बघा, शिवमूठ कोणत्या प्रकारची आपल्याला अर्पण करायची आहे आणि शिवामूठ प्रत्येक सोमवारी कोणकोणत्या प्रकारचे धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.